नमस्कार मंडळी, मी मोनिका. गणपती बाप्पा यांच्या आगमनाची तयारी सुरू केली की नाही तुम्ही? तर आमचीसुद्धा तीच तयारी चालू आहे. बाप्पांची मूर्ती पाहण्यासाठी दुकानात गेलो आणि ज्या मूर्ती आम्हाला आवडल्या त्यातीलच एक ही मूर्ती. तर छान अशी बाप्पांची मूर्ती होती. मला ही ज्या तपकिरी कलरमध्ये म्हणजे गेरूच्या कलरमध्ये जी मूर्ती रंगवली ना बाप्पांची, तर तीच जास्त आवडत होती. पण मुलांचा आग्रह होता की ही जी कलर केलेली मूर्ती आहे ती मम्मी आपण घेऊया, कारण मुलांना रंगसंगती ह्या जास्त आवडतात आणि डोळ्यांना त्यांच्या अशा पद्धतीनं कलर काम केलेलंसुद्धा जास्त आवडतं, त्यांना ते जास्त आकर्षक वाटतात. मला तर बाप्पांची ही साधी मूर्तीसुद्धा खूप आवडत होती. तर त्या दुकानवाल्या भाऊंना म्हटलं की ह्या दोन्ही मूर्ती तुम्ही समोर ठेवा आणि कशा दिसत आहेत ते बघूया आणि नंतर मग आम्ही चूज करू.